अतुल कुलकर्णीची वाघासारखी कण्ठमधुरी, काश्मीरला चला चलो संदेश, धाडसी वक्तव्य. तुम्ही कोण धमक्या देताय? आम्ही इथं येणारच आणि सांगणारे कोण? काश्मीरला जाण्याचा निर्णय घेऊन अभिनेते अतुल कुलकर्णीने धाडसी वक्तव्य केलं, संपूर्ण जगासमोर एक जिगरबिंब दाखवत. पहलगामच्या परिसराबाहेर घडलेल्या अलीकडील हल्ल्याच्या घटनेनंतर केवळ आठवड्याच्या आतच कुलकर्णीने स्वतः काश्मीरमध्ये पाऊल ठेवले. त्यांनी स्पष्ट केलं, काश्मीर आमचा आहे, आमचा, आणि आम्हाला धमक्या देणाऱ्यांना उद्देश काही नाही. आम्ही येथे येणारच, कारण येथील लोकांसाठी, त्यांच्या प्रेमासाठी, आपल्या संस्कृतीसाठी आणि परत यशस्वी करायला हवं. सरकार आणि पर्यटन विभागांनाही त्यांची ही धाडसी रणनीती आणि हिंमत प्रेरणादायक वाटली की पर्यटकांची वयोमानानुसार वाढती संख्या हीच खरी जीत आहे. अतुल यांचं म्हणणं, मला वाटलं ही घटना ही एक विनंती म्हणूनच असावी. आपल्याला एकत्र येऊन प्रेम आणि सौहार्दाच्या संदेशाने उत्तर द्यायचं. इथे लोक खूप दुःखी आहेत, पण जिथं प्रेम आहे तिथं आशा आहे. मला स्वतः अनेक अनुभवांना आठवतन्य. याचं उत्तर म्हणजेच एक आम्ही येऊ आणि तिथली मशागत करू. ह्या सरस कथने आणि महाराष्ट्राचं असं बोलणं काश्मीरमधील शंभर वर्षांची संघर्ष आणि अपेक्षा यांना नवे वेगळेपण देत आहे. सोशल मीडियावरही या घोषणेला जोरदार प्रतिसाद मिळत आहे आणि अनेकांनी या संदेशाला साथ दिली आहे. एवढंच नाही तर हीच मनोवृत्ती जपली आणि आपण सर्वांनी प्रेमाने एकत्र येण्याचं हळूवार आवाहन. कारण असण्यात त्यांची, आपली आणि या देशाची खरी ताकद आहे.